तर लका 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 मित्रांनो, आता पहा हे मला तो लागे जीवा. तुटले का नाही आता? तुटलं मित्रांनो, एक नंबर काम झालं. तर मित्रांनो, झाडं हे बी थोडेसे, पण मला एक दिसले मूळ. तर तुम्हाला दाखवतो जंगलातलं मूळ कसं असतं, म्हणजे की रानातलं पण जंगलातलं कसं. पहा, हे पहा, तुम्हाला मूळ ना दिसलं का? दिसलं मित्रांनो, आपला रोड व्हायला आहे. हे रोड पहा, हे मला तोडायचंय, एक नंबर तोडायचंय. त्याच्यामुळे तुम्ही काय ब्लॉग सोडून जाऊ नका, कारण की शेतकरी ब्लॉग आहे मित्रांनो. नंबर शिवार आहे आपला. आता मी काय करतो, तोड लागे जीवा उगा तुझ्या सांगना. आता कसं आहे, लिंबाचे फिंबाचे मध्ये तुम्ही खायची काठी काठी तोडायला पाच बेधडक होती. तुटली एकदाची, तुटली. <laughs> तुटले का नाही आता? नक्की होत आधी. मित्रांनो, हे पाहिजे कुऱ्हाडी, आता कुऱ्हाडी तोडतो. काय तुटलं? तुटलं, ते तुटलं, तुटलं रे. अरे तुटलं एकदाच, तुटलं मित्रांनो. एक नंबर काम झालं पहा. तुटलं. लय काटे आहेत की हो. कोयता घेतं बापरे. तर मित्रांनो, झाडं हे बी थोडेसे, पण मला एक दिसले मूळ. तर तुम्हाला दाखवतो जंगलातलं मूळ कसं असतं, म्हणजे की रानातलं पण जंगलातलं कसं. पहा, हे पहा, तुम्हाला मूळ ना दिसलं का? दिसलं मित्रांनो, दिसलं का नावे? हे पहा, हे हा आता दिसेल तुम्हाला. हे पहा, एक नंबर मूळ आहे मित्रांनो. होली तुम्ही आता एक नंबर. मित्रांनो, हे पहा निंबाची सावली. आता थकलो मी, पाणी गिनी पितो आणि जातो डबल तिकडे. हे पहा, आपलं मागचं पण रान आहे. तर मित्रांनो, मी आलो आता खालच्या रान. हे पहा आपलं रान. आता इकडले जरसे काट्या टुट्या आहेत ते तोडायचे. हे पहा, का भर रान आहे ते. एक नंबर रान आहे ते. मित्रांनो, आपला रोड व्हायला आहे. हे रोड पाय पायच निघलो मी, पाय पाय चालू आता घराकडे.